nipani नगरपालिकेच्या आयुक्तांचा कारभार चव्हाट्यावर. निपाणीकरांसाठी एक स्वप्नवत कारभार करणाऱ्या नगराध्यक्षकांचा व नगरसेवकांचा कार्यकाल नियमाप्रमाणे संपण्याच्या तारखेजवळ आला होता. म्हणजेच सभागृहाचा कार्यकाळ 31 ऑक्टोबर रोजी संपुष्टात आला होता. पण कर्नाटक नगर प्रशासनाविरुद्ध सर्व नगराध्यक्षकांचा कार्यकाळ वाढवण्यासाठी कायदेशीर लढा चालू असल्यामुळे नगराध्यक्षकांचा कार्यकाळ कधी संपणार याची कायदेशीर अधिसूचना अजून देखील जारी झाली नव्हती. याचा निकाल न्यायालयाने 10 नोव्हेंबरपर्यंत राखून ठेवला आहे. सभागृहाला नियमानुसार मुदतवाढ मिळावी यासाठी न्यायालयीन प्रक्रिया सुरू असताना पालिकेत प्रशासन नियुक्तीला न्यायालयाने स्थगिती दिली असताना देखील हा प्रकार करणे अतिशय चुकीचे असल्याचे मत व्यक्त होत आहे. कधीही ऑफिसमध्ये गेल्यानंतर न भेटणारे कर्तव्यदक्ष आयुक्त श्री गणपती पाटील यांनी आपले सर्व कामे सोडून कोणाच्या सांगण्यावरून सर्व नगरसेवकांचे नामफलक काढून काय साध्य करणार होते हा प्रश्न मात्र अनुत्तरित राहिला आहे. nipani नगराची अनेक कामे प्रलंबित असताना nipani शिरगुप्पी ओढ्यातील घाणपाणी आरोग्याच्या समस्या डोके वर काढत आहेत. स्वच्छतेच्या समस्या, चाटे मार्केट येथील घाणीचे साम्राज्य असे अनेक प्रश्न आरोग्याच्या दृष्टीने प्रलंबित असताना हे सर्व विकासात्मक कामे न करता नामफलक काढण्याची दुर्बुद्धी आयुक्तांना कुठून सुचली हे मात्र अजून गुलदस्त्यात आहे.